मुलींच्या फी माफीची प्रत्यक्ष अंमलबजावणी करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी कुलगुरूंकडे केली आहे.
मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींकरता फी माफीची घोषणा केली आणि तात्काळ शासन निर्णय केला. त्या शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर महानवर यांची सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी विद्यापीठात भेट घेतली. राज्य शासनानं घेतलेल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींकरता फी माफीचा जो निर्णय घेतला आहे त्या संदर्भात अनेक कॉलेज या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना दिसत नाहीत. अनेक मुलींच्या तक्रारी येत असून या संदर्भात विद्यार्थी आणि पालकांमध्ये या योजनेची संपूर्ण माहिती नसल्याकारणानं पालकांची आणि विद्यार्थ्यांची अडचण होत आहे. तरी विद्यापीठानं या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरता प्रभावी उपाययोजना करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी यावेळी केली.